नमस्कार मित्रांनो, मी Santya. आज हा भाऊ पहिल्यांदाच मुंबईला आला आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल मित्रांनो, मी कधीच या 27 वर्षाचं झालो पण कधीच मुंबईला नाही आलो. एकदा आलो होतो पोलीस भरतीला. पोलीस भरती काय झालो नाही आपण, ते पण रेल्वेने आलो आहे. आज काय कामानिमित्त एका फॅमिलीला ठाणे शहरात घेऊन आलो आहे आणि ड्रायव्हर म्हणून आलो बघ भावानो. आपण कुठलं पण काम करतो, आपण कामाला लाजत नाही, बिंदास बोलतो आपण, सगळे कामं करतो आपण, काय लाजायचं काय नाही, बिंदास. अरे लाजायचं काय त्यात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी ठाणे शहरात आलो आहे. हे कुठे आहे काय माहीत नाही. हे कुठल्या शहरात आहे, सिटीत आहे काय माहीत नाही, पण आज आलो आहे मुंबईला. आमचे मित्र म्हणत होते आम्ही रोज मुंबईला जातो. आपली पण इच्छा होती की कधीतरी मुंबईला जावं, पण कधी वेळ मिळाला नाही कामाच्या नादात. मित्रांनो, स्वतःला वेळ देत जावा. काम काय रोज आहे, आयुष्य एकदाच भेटतं, मन भरून जगायचं असतं. काय नाही किती कमवलं काय नाही, किती एक रुपयाचं काय आपल्याला हे ठेवत नाहीत, सगळं इथं ठेवून जायचं आहे. त्यामुळं लाईफ मस्तपैकी जगा, बिंदास जगा. तुम्हाला वाटत असेल हा भाऊ काय बडबडतोय, तसं काय ना मित्रांनो, जे आहे ते खरं बोलतो मी, रोखठोक. आणि मी व्हिडिओ पाहिल्यानंतर मोठा बनवतोय, मागं लोक माझ्याकडे बघतात हे काय करते. मी त्यांना वाटतंय व्हिडिओ कॉलवर बोलतोय. व्हिडिओ कॉलवर बोला, काही करा, पण बोला. आपले एक व्हिडिओ बनवून आहे का आपण एक काय मोठा माणूस होणार नाही, पण तुमचा सपोर्ट असला ना शेवटी भाऊ नक्कीच मोठा व्हायला तुम्ही प्रोत्साहन देताल आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवल मी. आपल्याला मित्रांनो, आपल्याकडे अँड्रॉइड फोन आहे ना, आयफोन नाही. आपण जे आहे ते अँड्रॉइड फोनमधून बोलतो. असं नाही की आपल्याला जे व्हिडिओ बनवायचे आहेत, हे बनवायचे आहेत, आयफोन लागेल, तसं काय नाही मित्रांनो. दुसरी एक गोष्ट इथली सांगतो, इथं जेवढी माणसं आहेत ना त्यापेक्षा नाही डबल रिक्षावाली आहेत, सगळे भाई लोक आहेत. कधी कुठं घालतील काय सांगता येत नाही, गाप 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 घालतात, बिंदास घालतात. नो एंट्री असू दे कुठे असू दे, बिंदास घालतात. मी हैराण झालो तर मुंबईचे रिक्षे बघून. आणि रिक्षामध्ये पॅसेंजर किती, 1 आणि 2.
आणि इथं ट्रॅफिक पण भरपूर. इथं यायला मला 4 तास लागले, 4 तास हडपसरवरून ठाणे शहरात यायला. मित्रांनो, आपण थोडक्यात कसं तरी कसं ब्लॉग बनवतोय, तुम्ही सपोर्ट करत राहा मित्रांनो. हा भाऊ तुम्हाला कधीच विसरणार नाही. आपल्याला माहिती आहे की आपल्याला माहिती आहे आपल्याला सपोर्ट करणारे हे तुम्हीच आहात, बाकी कोण नाही. काही लोक म्हणतात अरे ह्याचं काय काय चालू आहे, काय येड्यावाने काय करतोय. अरे भाऊ हो, दुनिया या इंटरनेटच्या काळात लय पुढं निघून गेली. आणि तुम्हाला वाटत असेल मी फेमस होण्यासाठी करतोय, अजिबात नाही. एक आपली बोलण्याची क्षमता दाखवते. आपल्याला बोलता आलं पाहिजे, काहीतरी करता आलं पाहिजे, बिंदास बोलायचं. लोक काय नाही होत तुम्हाला, लोक काय करतात काय नाही, आपण काय करतो काय नाही, कोणाला काही घेणं देणं नाही. बिंदास बोलायचं पब्लिकमध्ये. पब्लिक काय आहे, हे काय असं मागं बघा, मागं माझ्याकडून बघतात मी काय करतोय काय बोलतोय. त्यांना वाटतं मी व्हिडिओ कॉलवर बोलतोय, त्यामुळे ते दुर्लक्ष करतात. आपण असंच करायचं, व्हिडिओ कॉलवर बोलतोय असंच लोकांना दाखवून द्यायचं, व्हिडिओ शूट करतोय असं नाही दाखवून द्यायचं, समोर कोणाला तरी बोलतोय असं दाखवून द्यायचं, मग आपल्याला भीती वाटत नाही. लोक बघतात काय नाही बाबा, मागं किती लोक आहेत, मी बिंदास बोलतोय, माझ्याकडे बघून लोक बघतात, मी व्हिडिओ कॉलवर बोलतोय असं वाटतं त्यांना. हडपसरवरून ठाणे शहरापर्यंत आलो मित्रांनो, थोडं पाणी पण पिलं नाही आणि कुठं उतरलो पण नाही. First time होतं, तरी पण आपण त्यांना एकदम व्यवस्थितपणे त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमात आपण पोच केलेलं आहे. माझे मित्र म्हणत होते रोज मुंबईला असतो आम्ही, रोज मुंबईला. आज भाऊ पहिल्यांदाच मुंबईला आला आहे, बरं वाटतंय. कामाच्या नादात स्वतःला वेळ देणं विसरलो, कधी कुठं बाहेर गेलोच नाही फिरायला. मित्रांनो, स्वतः मन मोकळेपणाने जगा, आनंदित जगा, आयुष्य पुन्हा नाही. सगळं फिरा, सगळं काही कुठं नाही करून बसा. Life not again. हा मित्रांनो, तुम्ही लाईक शेअर कमेंट करा. मी तुम्हाला काय पैसे मागत नाही, फक्त एक सपोर्ट करा म्हणतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असाच राहू दे मित्रांनो लास्टपर्यंत. चांगले चांगले व्हिडिओ बनवून लोक बघतात माझ्याकडे, पण काय नाही. तुम्हाला दाखवू का लोक किती आहेत? सगळे लोक माझ्याकडे बघतात. आपल्याला काहीतरी करायचं आहे ना, हजारो पब्लिकमध्ये पण बोलता आलं पाहिजे, तरच आपण टिकू शकतो या दुनियेत, नाहीतर नाही. जो लाजला तो संपला.